आहे, कारण अ, जी माझी इच्छा होती पहिल्यापासून की सर्वांनी ना चर्चमध्ये एकत्र असावं आणि खरोखर आज माझ्या कुटुंबातला प्रत्येक जण आज इथे माझ्यासोबत आहे, म्हणून मी परमेश्वराच्या नावाला धन्यवाद देते. आणि सर्वांना एक गोष्ट सांगते की कोणतीही परिस्थिती असो, परमेश्वराचा हात कधीच सोडायचा नाही, कारण परमेश्वर प्रत्येक परिस्थितीमध्ये आणि अंतःकरणामध्ये, मनस्थितीमध्ये सुद्धा जर त्याच्यावर विश्वास ठेवला तर प्रत्येक परिस्थितीतून बाहेर काढत असतो. आणि वाईट परिस्थितीत देखील आपण त्याच्यावर स्वतःला, जसं लहान लेकरू आपल्या आई वडिलांवर विश्वास टाकून चालत असतं, तसं प्रत्येक परिस्थितीत जेवायला असो नाही तर नसो, देवाला एवढंच म्हणायचं की देवा, आजचा दिवस मी तुझ्यावर सोपवते आणि तू मला सांभाळून घे. खरोखर परमेश्वर आजचा दिवस सांभाळून येतो. माझ्या वाईट परिस्थितीत देवाने एकही दिवस मला उपाशी ठेवलं नाही. खरोखर मी परमेश्वराच्या नावाला धन्यवाद देते. खूप परीक्षा आल्या माझ्या आयुष्यामध्ये. हे लेकरू माझ्या पोटात असताना मी म्हणायचे की नाही, यांनी मला खरोखर आज सगळ्यांसमोर कबूल करते की लग्न झाल्यावर खूप वाईट परिस्थिती आली, खूप मारही खाल्लं, लेकरू पोटात होतं आणि मी म्हणायचे की ही वाईट परिस्थिती नकोय मला. तेव्हा मी देवाला ओळखत नव्हते आणि मी पोटात मारायचे, असं लेकरू पोटात होतं आणि मी मारायचे, नको मला ही परिस्थिती, मला जगायचं नाही, मला मरून जायचंय असं म्हणायचे. आणि खरोखर देवाने त्या परिस्थितीतही मला हिंमत दिली, उभा केलं, माझ्या कुटुंबाने मला साथ दिली, म्हणून मी त्यांचेही आभार मानते. आणि खरोखर जेव्हा मी देवात आले आणि देवावर विश्वास ठेवायला लागले, तेव्हा माझ्या मुखातून निघणारी प्रत्येक गोष्ट पूर्ण व्हायला लागली. मी परमेश्वराच्या नावाला धन्यवाद देते की आजही मुखातून निघणारी प्रत्येक गोष्ट परमेश्वर पूर्ण करतो आणि म्हणून मी परमेश्वराच्या नावाला धन्यवाद देते. मी जिथे कामाला लागली आहे तिथे सुद्धा खूप वाईट लोक आहेत, खूप वाईट नजरेने बघतात, तिथं एकही लेडीज काम करू शकत नाही. आणि खरोखर या गव्हर्नमेंटच्या जॉबमध्ये परमेश्वराने जी जी लेडीज येईल त्या सर्वांना त्या जागेवर बसून दिलं नाही, कारण परमेश्वराने ती खुर्ची माझ्यासाठी राखून ठेवली होती. सहा महिने मी खुर्चीसाठी वाट बघितली आणि खरोखर कोणी आलं ना तर ते त्या जागेवरून रिजेक्ट होऊन जायचं. आणि जेव्हा माझी वेळ आली, खरोखर माझं सिलेक्शन झालं आणि ती खुर्ची मला मिळाली. खरोखर परमेश्वराच्या नावाला धन्यवाद देते. त्या वाईट परिस्थिती, त्या वाईट संगतीमध्ये सुद्धा परमेश्वराने मला सुरक्षित ठेवलं आणि माझ्या सर्व परिस्थितीत तो मला साथ देतो, म्हणून मी परमेश्वराच्या नावाला धन्यवाद देते. आणि परमे माझ्या लेकराचं समर्पण करण्याचा उद्देश हाच की मी कामाला जात होते आधी पण दुकानात होते आणि आताही जॉबला सोड त्याला जेव्हा सोडून जाते तेव्हा मी परमेश्वराच्या आणि माझ्या कुटुंबाच्या भरोश्यावर त्याला सोडून जाते. खूप वाईट परिस्थिती आली. कधी कधी मला कामावरून घरी यायच्या वेळेस आहे ना, कधी कधी तो चक्कर येऊन पडलेला असायचा आणि कोणी म्हणायचं की त्याच्यावर जादूटोणा झालाय किंवा काही गोष्टी झाल्या आहेत असं म्हणायचे. पण मी खरोखर विश्वास ठेवला नाही. परमेश्वराला म्हटलं की परमेश्वरा, मी तुझ्या हातात माझं लेकरू सोपवलेलं आहे. आणि खरोखर एक दिवस असं झालं की मी घरी आलेले होते आणि त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेले होते सगळेजण. खरोखर मी परमेश्वराच्या नावाला धन्यवाद देते की मी रस्त्याने जाताना म्हटलं की परमेश्वर, आता मला भीती वाटते आणि मी सर्व तुझ्या लेकरू, माझं लेकरू मी तुझ्यावर सोपवून देते. आणि खरोखर हॉस्पिटलमध्ये गेले तेव्हा लेकरू आनंदाने हसत खेळत हॉस्पिटलमधून बाहेर येत होते. म्हणून मी आज समर्पणाचं केलं आणि माझं लेकरू आज खरोखर परमेश्वराच्या हातात समर्पित करून दिलं. यानंतर जी थोडीशी भीती होती माझ्या मनात ती मी आज नष्ट केली आणि माझं लेकरू परमेश्वराला समर्पित करून दिलं.